तर नमस्कार मंडळी, तर आपल्या गौऱ्या मस्तपैकी झाल्या आणि मी लगेचच ठाण्याला आली, म्हणजे आमच्या ताईकडे. तर ताईकडच्या पण बाप्पाचं 51 वर्ष आहे, 50व्या वर्षी मी आली नव्हती. तर त्यांच्याकडचा पण तुम्हाला बाप्पा दाखवते, त्यांची पण मजा दाखवते. परत आमच्या सगळ्या ज्या आहेत त्यांच्या पण लेडीज ग्रुप, त्यांची पण तुम्हाला मी मजा दाखवणार आहे. कुठे जाऊ नका आणि ब्लॉग कंटिन्यू करा. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. जेवणाची सोय चालली आणि सण्या बघा, पहिलाच ताट घेतले सण्यानी जेवायला. ताई, काय काय आहे जेवायला?
शिरा बनवले, मिरची आहे, भाकरी आहे, पापड आहे, ही गवार बटाटा मिक्स आहे.
भाकरी आहे. ही कसली भाजी आहे? आणि ही वाली, ती कोणती भाजी आहे?
ही वाली काळे वाटाणे.
आणि तिकडे तृप्तीताई डाळ भात वाटते.
हे हिरवे वाटाणे. ए पापड घे, पापड.
आणि कमी जेव, कवडा खाते. तर जेवणाची आई, जेवण कसं होले?
भारी वाले झाले, छान झाले.
हा, मीनीच बनवले. जेवतो आता. ए बनका चिंटू, जेवण कसं होले?
जेवण वराडी पाहिजे काहीतरी वराडी.
का तुला आवडला नाही का?
सोयाबीन ना पनीरची भाजी पाहिजे.
मग सांग मम्मीला, मम्मीने कला वाटाणा बिटाणा बनवलं.
बनवशील का बोल.
तुझ्या मम्मीने कला वाटाणा बनवल्यान.
उद्या तू बनव.
उद्या मी घरात जाणार.
उद्याला तू नाही, आज बनव.
मग आज बनव ना.
खा ना आता, बनवले तर खावा. मन बरं लागते का जेवण? आवडला का?
बँडची ऑर्डर घेतली जाणार आहे.
बँजोची ऑर्डर घेतली जाणार आहे. सलोनी, अरे सलोनी, काय होते? नाही वाजव, तू वाजव. सलोनीने सगळ्यांची सोय करायला घेतली. सलोनी, मला काय देशील? मला काय देशील?
हातान हाय खाते ना मध्ये मला
सगळ्या त्या श्रीखंडपुरी खात आहे. नाही, इकडे आमची बारकी पोरा पत्ता खेळतात. ही सलोनीची मम्मी आहे का? सलोनी बघा कशी करते. आता सीड हरणार, आता सीड हरणार. आणि श्रीखंडपुरी कशी लागते? कशी लागते? कशी लागते?
श्रीखंडपुरी सारखी.
मला वाटलं गोड.
मूर्ती सुख करता दुःखहर्ता.
तर तृप्तीताईने आपल्याला चंपाकली लाडू वगैरे सगळं आणलंय. तर चला प्रसाद खाऊया. Thank you ताई. सो गाईज, आता चाललो पवनच्या घरा. रोज आमंत्रण येतात पण जावायला टाइम नसतंय. चला बघूया, पवनच्या घरी जाऊ, गोंगाट घालू जरा. Let's go. तर पवन पाटील ह्यांच्याकडे आम्ही आलो. <laughs> भाऊच आहे. पवन नमस्कार. पवन, आलो तुमच्या घरी आम्ही.
गाणी एक नंबर आहे पवन.
हो आ? आईच पवनकडे गणपती नाही हं. ना. आई नमस्कार. तर पवन नेहमी पचका करते ॲज युजल. तर पवनच्या घरात बघू शकता, सुंदर असं महाराजांचं आणि तुकोबारायांचं त्यांनी एक दर्शन इकडे दाखवलं आणि त्याच्यामध्ये आपली राजमुद्रा आणि महाराजांच्या सहा कला इकडे दाखवल्यात त्यांनी. तर हे पूर्ण त्यांच्या असं हॉलमधल्या इंटेरियरमध्ये केलं आहे. तर बघायला ते खूप छान वाटते. सगळा सोडून पहिलं बंगल्याचं प्रमोशन करायला आणले. ओ वाव, आपली एरिया हीच फिक्स बाई. सालसा मिनिट लावले. तर होम थिएटर केले. पवन का बघ त्या या. Thank you. आ जाम आवडता. Thank you. माझ्या ब्लॉग थिएटर भारी केले रे पण.
हे बघा, <laughs> बाथरूम दाखवायला झाले. पसारा सगळा त्यांनी घालवला ना. पहिलं बाथरूम काय हाय याच्या बाथरूम? नेहमी व्हिडिओ कॉल पण बाथरूमचाच सीन असते. ओ my God guys, पवनचा
बाथरूम दाखव.
का बाथरूम मध्ये असं का आवडतं तुला?
कारण तुला गरज आहे बाथरूम.
तर ही आहे पवनची छोटीशी भली मोठीशी अशी गॅलरी. इकडे काय काय करतो तू?
तो निखिल झाला.
हा?
पार्टी वगैरे.
पार्टी करतो. ओके, पार्टी करतो तो. पवन सांचा किचन पण पक्का भारी आहे. पवन, कवरा टाइम झाला घर बनवून?
भांडी घास, चल भांडी घास आता. घास घास, भांडी घास, घास, भांडी घास.
बाबाने येऊन लाईट लावली.
भांडी घास.
नाही, नाही, नाही.
भांडी घास.
पवनची बायको जेव्हा येणार तेव्हा खूप भांडी घासणार आहे इकडे.
मग आता तू घास, बहिणीच तू घास.
आता दाखवून ठेवावं लागतं ना.
घास.
अरे यार, पागल आहे.
काय यार, भांडी नाही घासायची.
हाय ताई. तुझा भाऊ मला भांडी घासायला लावते. हाय तुझा, हाय, how you? देव. पवन.
बोल.
गणपतीला बोल. गणपती यांचा काकाचे गेला. आई बाय बाय. चल पवन, येतो.
चालेल, नको येऊ परत. जेवण थकविला रे.
जेवायला तर दिलं नाही ना, बोलतो नको येऊ.
बाय.
आई बाय. तशाने आणि आई चालले.
आमच्या इथं.
नाही येणार आहे मी, जाम लांब.
नको येऊ.
ओके, नाही येणार. आमच्या रुपेश दादाचा बारका वर आहे आणि मन हाय, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव सांगा. <laughs> इज नुसता जुगार चालला इकडं. ए, कोण जिंकला रा? आता आम्हाला कधी, आम्हाला का खावशील?
मला भूपाव.
लाज रा लाज.
वड ही आमची.
आणि मस्त चिरकुटी मसा, चिरकुटी मस्त. तू कोण? अरे भारी आहे तुझ्यापेक्षा.
हो, तिला माधुरी ती बोलते सोनू.
आमची माधुरी द्या आणि काव्या घ्या. आमची माधुरी द्या आणि काव्या घ्या. आणि आता आता काव्या आमच्यासाठी काय फ्राय करते गो?
बटाट्याची काप बोलतात यांना.
French fries.
बटाट्याची कात्री.
बटाट्याच्या कात्र्या फ्राय
काऊ काऊ तलल कमी खाल डबल.
दोन तल मी पाच कर, तू दोन तल मी पाच खाईन. इकडं बोरिंग लोक. टाइम लगेगा, टाइम लगेगा. फ्राइस फ्राइस तलने में टाइम लगेगा.
सो गाईज, आमच्यासारख्या रानटी बुक काय नाही मारीन कानाखाली. आम्ही असे आता कसं काही खाला नाही ना, भूक लागले ना, तर आमच्यासाठी सलोनी बघा बिचारी गेम बिम खेळून कंटाळून आमच्यासाठी बघा फ्राईज फ्राय करायला नेले.
तुम्ही काही खायला नसेल असं तर काय होणार नाही.
स्वतःने काय खावलं गो? हा, काय खावला तुम्ही शाने?
तो खाल्ला की येऊ नाही शकत.
अरे थांब ना, थोडं थोडं कर बाबा, येतान का नाही काही समज नाही.
पिस्तल.
गाईज बघा, तनू काय खेळता? तनुचा नेटवर्कच गेले. दीदी बघा, ए सिमरन काय खेळते?
ती थांब वेस्ट आहे.
पबजी. बघा या आजकालच्या वाया गेलेल्या पोरी ज्या पबजी खेळतात, पबजी खेळून भली भली माणसं बर्बाद होल्यांना तुम्ही पबजी खेळता, लाज तरी तुम्हाला. प्रकारे आमचे फ्राईज रेडी झाले आहेत.
अरे काय ब्लॉक करतो
आणि काऊ बघा कशी हावऱ्यासारखी एकटीच खातं.
तर देणार मी नाही.
हावरी तरी गौरी लाचार ब लाचार,
स्वतः कौशी माझ्या मागं मागं फिरते खावायला बघ ना.
लाचार ब लाचार ब लाचार ब लाचार. आता बघा कशी, आता बघा कशी, बघा कशी लाचार बघा कशी.
कौशी मागं मागं ये बघ आता. आता मागं ये बघ.
गाईज प्राइस कसं लागतं?
एक नंबर.
मी बनवले.
टेस्टी.
ए प्राइस कसं लागतं निधी?
या कोणता आहे मग?
खाले का तरी बाबू?
या कोणता आहे?
प्राइस कसं लागतं?
या कोणची आणले? या कोणता आहे?
लोणी झेप्टोवाल्याला ऍड्रेस सांगते का, बोलवते घरा जेवायला.
म्हणजे मस्जिद से टीएमसी स्कूल वाले रोड पे आते जाओ.
आवरी लपून. अरे सिमरन बस, कवरी गेलशील
दे स्वतः सांगते केवशी खेल खेल.
खेळाला तुला आव.
ही बोलते आपल्याला नाही रिअलिटीची बाहेर निघते.
काय बोलली तू?
हाँ, तो मस्जिद के रोड से सीधा
काही बोलत नाही तुने.
चल.
चुप.
दे.
पानचाट
पानसट इथे जोक मध्ये मीठ कमी आहे बाबा.
क्या बोलते या
ओ हो हो,
बाईला जेवायला नाही भेटलं, बाई चैन खाते.
माझी मर्जी.
खा खा खा, चैन खा. बोललेली एक्क्याच्या कलरवर डावाने आपल्याला प्युअरच आलाय.
आप आगे गए ना.
आला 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 आला. आमचा झेप्टो आला आणि एक केप्टोनी घेतला. काहीच आता आमच्या गार्लिक ब्रेड आणि बटर मॅगी ना खाणार ना?
हो, तुम्ही मागवले माझ्या आईच्या आजचे माझ्या आवडी.
स्पॉन्सर बाय निक्की कोहली.
ए चल, मागून मागून या पाहुण्याला चीज मागवले. हे भलताच काही लागतं.
गार्लिक ब्रेड आहे तो.
कोणचा ब्रेड?
गार्लिक
त्याला गार्लिकच नाही.
Bread.
WWF guys, what is headshot मार ए, ए, ए. किसी का कुछ भी हो जाए, हमारा पार्थ खाता रहेगा. दाखव कपला, हमारा पार्थ खाता रहेगा.
कपला बी बरोबर ना पारली.
मारामारी मारामारी. तुझा welcome सुरू आहे. मार मार मार. संटूचा welcome. Yes, संटूचा welcome भारी. मार सलोनी मार, इज्जत घालू नको चपलाची. करा आम्ही काय याच्यासाठी आलो काही रा? लाज वाटते का तुला? फिरत काही कोणत्यासाठी घेऊन आले वेदांत?
मला एकट्याला.
लाज तरी तुला.
मी पैसे नाही दिलं.
मी भांडी घासली.
तिला देऊ नको.
पैसे दे.
आमचे वडे सलोनी कशा लागतात?
तुमचे वडे तुम्ही आम्हाला
हा,
तुझे वडे.
नका देऊ.
तुम्हाला ना आवडले तुमचे वडे?
आणि ताई आमची चायची पण सोय करते काही.
तुझी काय सोय करायची बाकी आहे?
अरे काही खालात नाही.
पाणी दे बाबा, याच्यावर पडले पटकन आणला.
अरे रागान का बघते गो?
आवरं 40-50 वडं खपलं ना, बोलते काय खाला.
सगळ्यांनी खाल्लं, सगळ्यांनी खाल्लं. तुने इडली खाली बस. हा, पार्थनी पण खाल्लं आणि सगळे सगळे. बाबू, मला पाणी.
तर गाईस, सबस्क्राईब करा, नाही केलं ना तुम्हाला आग लागली गाईस.
पहिले पाणी आण मला, मग आपण.
सबस्क्राईब करा.
तर 4:45 झाले, सगळ्यांचा खाऊन पिऊन झाला. या तिकडे आराम करतात आणि इकडे आता यांचा उनो सुरू झालाय. जो गेम आमच्या डोक्याच्या वरती आहे, याला जास्त समजते.
अरे मला माहिती नाही ना.
ह्यो माझा भाचा का.
तिजो भी पत्ता हो भाई, टॉपचा एकदम.
आम्ही चाललो झोपायला.
गाईस
भेटू उद्याला झोपताना.
सकाळचे.
बघ ना.
आम्ही झोपल्या तरी झोपून देत नाही बघा. कसा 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 कसा, परत कर एकदा. मस्त ये तू कसा मन.
अरे.
आया. एकदा स्टेप मार आपली.
कोण मी?
हा, छोटा रुपेश. हा, मस्त मस्त, हा, व्हेरी गुड.
आवड ना माझी.
अरे काव तुझे.
चला गाईस, खाली आता.
तर आता आमची सकाळ झाली आहे. कितीला झाली आहे सकाळ आमची, बघू दे जरा. काय गेला तुमचा घड्याळ? 1:30 वाजता झाली आमची सकाळ ना. आता बघूया काय काय इकडे करता. आता इकडे आई लसूण चोकलला का?
हा, सोकून ठेवणार.
आणि वेदांत अख्खी रात जागले ना, झोपले <laughs> पार पडला.
हो, झोपलाय.
तर आता दीपाताई इकडे भाज्या साफ करा. 1, 2, 3, 4, 5, 15 पिशव्या घेऊन बसले.
चल, काम काम कर चल.
नाही नाही नाही, आमची ट्रॅफिक लागेल.
अरे काम तर करून जा, ट्रॅफिक लागू दे.
तर दीपाताई, काय काय बनवले जेवायला?
वाटाण्याची भाजी आहे.
अरे दुसरा मेनू आहे का नाही या तुकाईमध्ये?
खाऊ नाही.
हा, वाटाणा खावता तुम्ही पाहुण्यांना.
नाही नाही, आमच्या वाटणच खावायचं.
अरे जरा पनीर, मशरूम, सोयाबीन तरी करालास.
नाही नाही, नाही नाही.
तर दीपाताईचा काय खोबरा बिबरा भुजले आणि काय माहिती काय चाललंय जा कणाला गो.
संध्याकाळची तयारी.
संध्याकाळी काय आहे?
संध्याकाळी जेवण आहे, दुसरं काय.
अजून आवरा. चला आता मेन्यू बघायला चाललो आम्ही.
हा जा.
या बा, जेवली पण तू? अरे पाहुणी तरी जेवू दे पहिल्या. तुम्ही पण जेवल्या?
तुला मी विसरलो कॉल करायचं.
लाजच नाही. हा, कॉल करायला विसरले. तू तरी थांबायची लाज नाही का?
माझा उपवास होता.
कणाचा उपवास?
1 वाजता सोडा जातो, सोडला.
<laughs> लाज नाही. नानी, जेवायला काय काय?
डाळ, भात, भाजी.
बस. अजून काय आहे गो?
वाटाण्याची भाजी आहे.
मिरची आहे.
सॅलड आहे.
मिरची आहे.
मिरची.
आणि तुम्ही काय करता? गरम गरम द्या ना मला, गरम पाहिजे.
हे बघ. हे ती नैवेद्याची आहे, ही घे.
नाही, मी थंडी नाही खाणार.
तो 12चा नैवेद्य आहे.
आत्ताच 12चा नैवेद्य कामाला कटालता का तुम्ही? बघ बघ आमच्या आणि बघ उक्कल ती डाल आणली बा. निशाताई.
डिंगाताई.
नाव विसरलो. ठीक आहे ताई, जेवल्या का?
नाही, घेतलंय आता हे बघा ना.
अरे पण तो ताट माझा आहे.
हे तुम्ही डायटिंग आहेत का?
मी काय जास्त जेवत नाही.
आम्हाला शोपीसला द्यायलाच लागते.
ही बाई, ही मिरच्या ती खायची हा का? मला पण द्या ना.
असते इकडे एक वर्ष
ताई, जेवा लवकर.
जागरणीला.
जागरणीला राहू का मग? अरे जेवता. अरे एक तास झाला तुम्ही जेवतच बसला. ताई, तू पण एक तास झाला. लवकर जेव.
म्हणून जेवायला बसलं.
बाबा बाबा बाबा, जाते का डालवर?
जाते जाते.
जीवा बघा.
अजून महिना करत आहे.
नवरात्रीपर्यंत.
आवरा कोण राहील नवरात्रीपर्यंत? ताई, तू पण का ना मग आम्ही तुमचा सप्ताह आता असतं.
सप्ताह बसेल मग नवरात्री.
गाई जी भावरी कुठून आणले? कुठून तरी भाजी आणले. ही काय करायची गो?
ती ना गरम पाण्यामध्ये टाकायची असते, मग ती फुलते, मग कांदा, टोमॅटो वगैरे त्याच्यावरती बनवायची असते.
मग? म्हणजे एक एक टाकायचा का सगळा?
नाही, सगळं ते कटिंग करायचं. ती फुलली ना की मग ती कटिंग करायची.
केव्हा बनवायची भाजी आपल्याला?
ती आता कधी उपास असेल तेव्हा बनवूया.
चला.
हा.
आम्हाला या हा बोलवा.
हो हो.
सलोनी बाय, मी चाललो.
धन्यवाद एवढी खुशी दिल्याबद्दल आम्हाला. लवकर जा.
बाय ग सिमरन, बाय. दत्ता दादा, बाय बाय.
पुढच्या वर्षी लवकर या.
दत्ता दादा, बाय.